हाच एक प्रश्न आहे. बोला ताई.
हे भोगुनी कवनाचे घर न रिगीजे, आपणची याचे घर रिगीजे, याचं विश्लेषण करा थोडं.
ताईंनी डायरेक्ट वचनच सांगितलंय, जे शास्त्राच्या संदर्भात परमेश्वराने सांगितलंय. आपल्याला असं वाटतं सहज सहज आपोआप आपल्याला शास्त्र कळेल, समजेल, जाणवेल, परंतु देव म्हणतात हे स्वतःहून तुमच्या घरी येणार नाही, तुमच्या डोक्यात येणार नाही, तुम्हाला जाणवणार नाही, तुमच्या लक्षात येणार नाही. तुम्हाला शास्त्राकडे जावं लागेल. आद्र शास्त्र आहे म्हटलं, तुम्हाला शास्त्राकडे जावं लागेल, तुम्हाला चिंतन करावं लागेल, तुम्हाला कष्ट करावं लागेल, तुम्हाला संशोधन करावं लागेल, वाचन करावं लागेल, साधू संतांकडून मार्गदर्शन घेऊन समजून घ्यावं लागेल, तेव्हा ते तुम्हाला कळेल. तुमच्याकडं स्वतःहून ते येणार नाही, आपल्याला त्याच्याकडे जावं लागेल. आपण पे जर दिलं तर ते आपल्याला आपलेपण देईल, आपण शास्त्राला आपलेपण दिलं तर ते शास्त्रातला उमट ते पण आपल्याला आपलेपण देईल. आपण धर्माचा अभिमान ठेवला तर धर्म आपला अभिमान घेईल, आपण धर्माला सांभाळलो तर धर्म आपल्याला सांभाळेल. अशा उद्देशाने ते सांगितलेलं आहे. अत्यंत सुंदर आहे. तर आपल्याला स्वतःहून अभ्यास करावा लागेल, स्वतःहून चिंतन करावं लागेल. पोथी करतात, अहो पण तुम्ही संधी देत नाही. तुम्ही आता काय करा, इथून पुढचे कार्यक्रम साधू संतांना आम्हाला बोलून खर्चाच्या भानगडीत पडू नका. तुमच्याकडे पहिला तुमचा सत्संग घ्या, मग पहिले अध्यक्ष, नंतर उपाध्यक्ष, एक एक सत्र. आणि हे मी खोटं नाही सांगत, गंमत नाही सांगत. माझे सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाच्या वतीने जे कार्यक्रम करतात, तुम्ही बघितलं असेल, कार्यक्रमामध्ये वासनिक सत्र एक असतं, वासनिक सत्र असतं. म्हणजे दादाला माहिती आहे, हे जे मोरं माझ्याबरोबर आहे ना, एक एक तास बोलू शकतात ते. तुम्हाला प्रॅक्टिकल मी शेवटच्या दिवशी दाखवलं वाटलंच. वासनिक सत्र मी कंपल्सरी केलेलं आहे. नवरात्रामध्ये वासनिक सत्र असतं. वासनिक सत्र म्हणजे ते सुद्धा यूट्यूबवरती आहे, ते तुम्ही ऐका. माझ्याबरोबर असलेले जे मुलं आहे त्यांचे संकल्प सोडलेले, ते अभ्यास करतात आणि त्यांनी त्यांचं नियोजनाचं टार्गेट तारीखी डिक्लेअर करून माझ्याबरोबर राहतात. आणि ते तुम्ही बघितलं असेल, प्रॅक्टिकल चालू आहे, ते माझ्यासारखेच राहतात, माझ्यासारखे वागण्याचा प्रयत्न करतात. रेंदिया चेंदिया दरभरची एक तत्व ते सांभाळतात. त्यांच्याकडे सुद्धा पात्र आहे, ते बी जेवतात. हा माझा अभिमान आहे, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे. हे करू शकतात तर आपण का करू शकत नाही? एक तत्व सांभाळ. स्वयं दास्य तपस्विनम, स्वतःचं दास्य करा. पुरुषांना मी सांगतोय, स्वतःचे कपडे स्वतः काढा, धुवा, स्वतःचे कामं स्वतः करा. घरामध्ये सुख शांती लाभेल, घरचे खुश होतील आणि एक धर्माचं तत्व सांभाळलं जाईल. करू शकतात की नाही? पण नाही, पुरुषप्रधान संस्कृती, आम्ही कसं काय करायचं आमचं? अहो धर्म आहे, तत्व आहे, सिद्धांत आहे. आचार्यांनी केलं तर मी का करू नये?
त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहे हे तुम्ही एक एक सत्र वासनिकांचं ठेवा आणि एक वर्षातलं एक सत्र फक्त वासनिकांचं 8 दिवस, 1 तास मनीष दादा, 1 तास तुम्ही, 1 तास साहेब, आणखीन मुली, लेडीज, जेंट्स, एक एक विषय द्यायचे आणि त्या विषयाला अनुसरून मस्तपैकी सत्र राबवायचं. ते आम्ही प्रयोग केले आणि ते प्रयोगांती सिद्ध झाले. त्या निमित्ताने ते अभ्यास करायला लागले, चिंतन करायला लागले, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आला का आपण धर्मावर बोलू शकतो, त्याच्यामुळे ते यायला पण लागलं. प्रश्न काय होता?
आम्ही केलं ना सत्राच्या उचलणारी धाप दिली तो सुभाष पावडे.
अहो तुम्ही प्रयोग तर करून बघा, तुम्ही प्रयोग तर करून बघा, पॉझिटिव्ह विचार करा.
आपण एक पावडे साहेब वासनिक भेटकाळ घेतला होता अपूर्व, तसंच घेऊ एक सगळ्या वासनिकांना एक हे देऊ, संधी देऊ.
हे बघ, महिला मंडळ आहे, आम्ही बिना मंडळाचे आहोत.
हो, सगळ्या. हो.